नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठी अमृतधारा परिवाराकडून विनम्र अभिवादन. आजच्या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत काय आहे ग्रामगीता. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम मंडळाची स्थापना ही विशेषतः शासनमान्य अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकांची निर्मिती करण्याच्या उद्देशाने झाली आहे. यासोबत जीवनात जगण्यासाठी थोर महापुरुषांच्या विचारांची गरज असते. ते विचार सोबत असतील तर जीवनाला एक प्रकारे आकार येतो, त्याचा सुंदर दागिना तयार होतो. याच उद्देशाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिखित ग्रामगीता या ग्रंथाची एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी मंडळाने दुसरी आवृत्ती प्रकाशित केली. ग्रामगीता या ग्रंथाची मूळ पहिली आवृत्ती एकोणीसशे पंचावन्न साली पुणे विद्यापीठाच्या बॅरिस्टर जयकर ग्रंथालयातून उपलब्ध झाली होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या ग्रंथात प्रामुख्याने शेतकरी, कष्टकरी, भोळाभाबडा आमचा हा शेतकरी अन्नदाता याविषयीचा कळवळा या ग्रंथातून मांडला आहे. त्यांनी लिहिण्याच्या सुरुवातीस अर्पणपत्रिका केली आहे. त्यात ते असे म्हणतात, तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझ्याकडे वळो, मानवतेचे तेज झळझळाळो विश्वामाजी या योगे. ज्ञानेश्वर माऊलींनी जसे ज्ञानेश्वरीतील शेवटी पसायदान देवाकडे मागितले, तशीच काहीशी अपेक्षा तुकडोजी महाराजांनी आपल्या अर्पणपत्रिकेमधून व्यक्त केली आहे. या ग्रामगीतेत एकंदरीत एकेचाळीस अध्याय आहेत. या सर्वात त्यांनी समाजमनाचे चिंतन केले आहे. आपला देश हा खेड्यात राहणाऱ्या लोकांचा आहे. जोपर्यंत ही खेडी चांगली, नीटनेटकी, अंतःकरणाने स्वच्छ होणार नाहीत तोपर्यंत देश सुधारला असे कसे म्हणता येईल? त्यांनी हा ग्रंथ लिहिला त्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळून अवघी दहा बारा वर्षेच झाली होती. त्यामुळे देशातील खरा समाज हा खेड्यातील आहे. त्यांच्या विकासाकडे लक्ष देणे हे सर्व जबाबदार घटकांचे मोठे काम आहे. याविषयी ते लिहितात, गावची जरी उत्तम नसले तरी देशाचे भवितव्य ढासळले, ऐसे मानावे जाणत्याने भले हृदयामाजी. महाराज म्हणतात, जोपर्यंत खेड्यातील जीवनमान एकंदरीत समृद्ध होणार नाही तोपर्यंत देशाच्या भवितव्याविषयी काय बोलावे, असे जाणत्या लोकांनी आपल्या हृदयात याचे चिंतन केले पाहिजे. या ग्रंथाविषयी संत गाडगेबाबा म्हणतात, ही ग्रामगीता आज भगवद्गीता ज्ञानेश्वरीप्रमाणे जनतेला खरं ज्ञान देऊन खेड्यापाड्यात, झोपडपट्टीत सुखसमाधान पैदा करेल असा भरवसा वाटतो. या ग्रंथाची गावोगाव आणि घराघरात गरज आहे. या ग्रंथातून साध्याभोळ्या समाजाला ज्ञान मिळून त्यांच्या हातून त्यांचे दुःख दैन्य दूर होण्याचे भाग्य त्यांना मिळू शकेल, इतकं याचं महत्त्व आहे.
श्रीकृष्णाच्या गीतेचं खरं मर्म सर्व जीव देवासमान समजून सेवा करा हेच या ग्रामगीतेत दिसते. मुळात मनात श्रद्धा असावी लागते आणि समाजाविषयी तळमळ लागते. या दोन गोष्टींचे दर्शन संत चरित्रात पाहायला मिळते. या ग्रामगीतेत समाजाच्या उन्नतीसाठी काय करावे याचे चिंतन करून समाजापुढे मांडले आहे. देशाच्या विकासासाठी संबंध नागरिकांचे वर्तन व आचरण कसे असावे, ज्यामुळे राष्ट्रप्रगती केल्याशिवाय राहणार नाही, याविषयीची ओवी. प्रथम पाया मानव वर्तन, यास करावे उत्तम जतन, गाव करावे सर्वांगपूर्ण, आदर्श चित्र विश्वाचे. मानवी संस्कृती चांगली राहण्यासाठी त्यांच्यात चांगले विचार असतील तरच एकमेकांना पूरक कामे करतील, त्यांच्यात परोपकार दिसून येईल. त्यामुळे खेडे हे देशाचेच नव्हे तर विश्वाचे पहिले प्रतीक आहे. या खेड्यावरून विश्वाची ओळख होत असते. इतके सर्वव्यापी आणि विशाल हृदयाचे दर्शन ग्रामगीतेतून दिसून येते. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवस्था येईल देशा. समाजात साधुसंतांनी दिलेले विचारच मानवाचे कल्याण करणारे असतात, तेच खरे समाजसेवक असतात. पण काही लोक समाजाची जाती, धर्म, पंथ यात विभागणी करून आपली वर्चस्वाची लढाई लढतात. पण मानव हा एकच आहे. याविषयी पुढे लिहितात, संत महंतांनी कथन केले परी ते
पुढे विपर्यस्त झाले.
मानवा मानवात खंड पाडले पाखंड्यांनी. मानवाचा मोठेपणा कशात असतो याविषयी महाराज म्हणतात, तुम्हाला जे काम जमते ते सर्वोत्तम करा. तुमच्या कामामुळे समाजाला आधार मिळावा. त्यासोबत तुम्हाला जे जीवन गतिमान होण्यासाठी जे गुरु लाभले त्याचे स्मरण मात्र कधी करायचे विसरले नाही पाहिजे. थोडक्यात मानव हा शिक्षणासोबत सुसंस्कृतपणा जोपासत समाजाला हातभार लावत असतो. त्यामुळे हे गुण जोपासलेच पाहिजे अशी शिकवण ग्रामगीतेतून मिळते. समाजाच्या सेवेबाबत महाराज म्हणतात, कर्मधर्मरूपाने तुम्हाला जी सेवा मिळाली ती तुम्ही सतत करीत राहा. तुम्ही असे समजून घेऊ नका की आपले कोणी ऐकत नाही. आजवर या देशात महान मानवांनी समाजात उपदेश केलेला आहे, तो सर्व त्या काळातील लोकांनी फार मनातून ऐकला नाही असे नाही. त्यामुळे त्याची काळजी करू नका. तुम्ही तुमची सेवा अखंडित देत जा. याविषयी महाराज म्हणतात, सर्वची ऐकतील ऐसे नाही, यासी आहे मागील ग्वाही, म्हणून सेवा खंडो द्यावी ऐसे नाही उचित. समाजात अनेक लोक व्रत करतात, तीर्थयात्रा करतात, परंतु आपल्या गावात काय चालले याची साधी दखल देखील घेत नाही. बाहेरगावी जरी त्यांना समाज पंडित समजत असेल तरी त्यांचा गावासाठी काही उपयोग नाही. अशा लोकांची तपस्विता काही कामाची नाही. बाहेर कितीही मोठे महान यांना समजले तरी जोपर्यंत हे गाव विकासासाठी आपले योगदान देणार नाहीत तोपर्यंत त्यांना मोठेपणा कसा देता? याविषयी महाराज म्हणतात, वनी तीर्थी फिरोनी आला, आपुला गाव नाही सुधारला, तो कैसा म्हणावा महाभला एकटाची.
कोणत्या माणसाचे जीवन कृतकृत्य झाले असे समजावे जो स्वतःच अगोदर आचरण करतो आणि ते समाजाच्या भल्यासाठी सांगतो. त्यामुळे समाज सुधार होण्यासाठी ज्याची सतत धडपड चालू असते अशा लोकांचे जीवन सार्थकी लागते. याविषयी महाराज म्हणतात, आजकाल जी समाजात धर्म या शब्दावर अकारण चर्चा चालते, समाज मनात कटुता देखील प्रसंगी तयार होते, पण वास्तवात धर्म म्हणजे काय याची इतकी सुरेख रूपक या ग्रंथात दिसते. धर्म या शब्दावर केलेली ओवी: आपुली साधावी उन्नती, सौख्य द्यावे इतरांप्रती, या उद्देशे जी जी संस्कृती, धर्म म्हणावे तिजलागी. परस्परांशी वागणूक ज्यात न्यायनीती सम्यक, प्रत्येकाचे कर्तव्य चोख, धर्म ऐसे त्याचे नाव. धर्म म्हणजे धार्मिक त्यासची म्हणावे, सत्ये वाचुनी वागे बरे, स्वये आपुल्याची स्वभावे, समरस होई सर्वासी. यावरील ओवीमधून धर्म या शब्दाची केलेली सोपी साधी समाजविभिमुख व्याख्या इतर ठिकाणी असेलच असे म्हणता येणार नाही. यावरून एक म्हणावे वाटते, देश चालवण्यासाठी राजघटनेचा आधार आहे, तसेच प्रत्येक माणसाला आपले दैनंदिन जीवन जगण्यासाठी आदर्श जीवन कसे जगता येईल याचा खात्रीचा आधार हा ग्रामगीता होईल. देशात आजवर अनेक संतांनी समाजाच्या भल्यासाठी ग्रंथरचना केली आहे, परंतु इतकी सोपी रचना करून ती अधिक उपयुक्त कशी राहील याची पूर्ण काळजी यात घेतली गेलेली आहे. त्यामुळे आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एवढेच म्हणावेसे वाटते की व्यक्तीसाठी, कुटुंबासाठी, गावासाठी, राज्यासाठी आणि देशासाठी या ग्रंथाचे आयुष्यात एकदा तरी वाचन व्हावे. निश्चितच तुमच्या कर्तव्य भावना संवेदनशील झाल्याशिवाय राहणार नाहीत. अशी आहे आपली ग्रामगीता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.